आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पन्हाळा किल्ला जगाच्या नकाशावर, जिल्हाधिकारी अमोल येडगे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळा किल्ल्याची नोंद. जिल्हा, राज्य आणि देशासाठी अभिमानाची बाब. पन्हाळा आणि कोल्हापूरकरांची जबाबदारी वाढली. छत्रपती शिवरायांच्या अलौकिक इतिहासाची साक्ष देणाऱ्या पन्हाळा किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत करण्यात आला आहे. त्यात पन्हाळ्यासह राज्यातील अकरा किल्ले व तामिळनाडूतील एक अशा बारा किल्ल्यांचा समावेश आहे, असे सांगून जगभरातील पर्यटकांचे स्वागत करण्यासाठी आणि गडाचे वैभव सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ सह पालकमंत्री माधुरी मिसाळ, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांनी सहकार्य व पाठपुरावा केला आहे. तसेच पन्हाळा येथील स्थानिक नागरिकांनी या कालावधीत पूर्ण योगदान दिल्यामुळे हे शक्य झाले, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी केले. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत पन्हाळा किल्ल्याचा समावेश झाल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पन्हाळा किल्ल्यावर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच शूरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवाजी काशीद यांच्या पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. लेझिम व पथकासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस प्रमुख उपस्थित होते. तसेच उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, अधिकारी, कर्मचारी व पन्हाळ्यावरील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेशासाठी नामांकनाच्या मूल्यांकनासाठी युनेस्कोच्या शिष्टमंडळाने पन्हाळा किल्ल्याची पाहणी केली होती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग, वन विभाग आणि स्थानिक प्रशासन यांच्या अधिकाऱ्यांसह युनेस्कोच्या पथकाने किल्ल्याची सखोल पाहणी करून माहिती घेतली असल्याची माहिती जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी दिली.
भारतातील मराठा लष्करी भूप्रदेशासाठी जागतिक वारसा नामांकनाचा प्रस्ताव राज्य शासनाच्या वतीने युनेस्कोला पाठवण्यात आला होता. छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष देणाऱ्या राज्यातील पन्हाळा, रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडू राज्यातील जिंजी अशा बारा किल्ल्यांचा समावेश आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला असे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजी हे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे सर्व किल्ले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे संस्कार दर्शवणारे हे बारा किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचं मिलिटरी वॉरफेअर काय होतं आणि कशा पद्धतीने किल्ल्यांचं संरक्षणात्मक बांधकाम आहे हे दाखवणारे हे बारा किल्ले आहेत. यांचा समावेश झाल्याबद्दल आणि विशेषतः पन्हाळा किल्ल्याचा या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याबद्दल मी सर्व कोल्हापूरकरांचं अभिनंदन करतो. मागच्या पाच जुलैला पन्हाळ्याला युनेस्कोचे एक्सपर्ट आलेले होते आणि त्यांनी हे पाहणी केल्यानंतर आज पन्हाळा किल्ल्याचा समावेश यादीमध्ये होतोय. या पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश होण्यामध्ये जे वेगवेगळे आपण ॲक्टिव्हिटी घेतल्या त्यामध्ये पन्हाळा नगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांनी, सर्व पन्हाळवासियांनी प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिला. त्यामध्ये स्वच्छता मोहीम घेणं असेल किंवा प्रत्येक मॉन्युमेंट जे आपलं आहे त्या ठिकाणी स्वच्छता किंवा तिथलं सर्व मॅनेजमेंट प्लॅन करणं असेल, त्यामध्ये प्रत्येकाने खूप सकारात्मक प्रतिसाद दर्शवला आणि आपल्या सर्व सर्वांच्या कष्टाचं प्रतीक म्हणून आज जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आपल्या पन्हाळ्याचा समावेश झालेला आहे आणि जगाच्या नकाशावरती पन्हाळा आपला आलेला आहे. तर मी परत एकदा सर्व कोल्हापूरवासियांचं आणि पन्हाळावासियांचं अभिनंदन करतो आणि यापुढे जागतिक वारसा स्थळामध्ये आपला समावेश झालेला असल्यामुळे जगभरातून जे पर्यटक येतील त्या पर्यटकांच्या स्वागतासाठी आणि सर्व पर्यटकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं जे काही सर्व चित्र आपण गडाच्या माध्यमातून दाखवू शकतो ते दाखवण्यासाठी, ती माहिती देण्यासाठी आपण सर्व सज्ज होऊया.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.